मुश्किल आहे अशी अवस्था. तर आता भगरे सर खासदार आपल्याबरोबर आहे, मी त्यांना विनंती केली की सर शासनाकडनं ज्यांचे संसारोपयोगी वस्तू जळालेल्या आहे त्याला प्रायोरिटीनं उभं केलं पाहिजे. मग त्यांना घरासाठी पत्रे, बल्ली काय ते दिलं पाहिजे आणि संसारोपयोगी वस्तू त्यांना शासनाने त्वरित घेऊन द्याव्या, एवढी मी गावाच्या वतीने इथं आमच्या तलाठी मॅडम आहे, नागोरे मॅडम, खासदार साहेब आहे, तर यांना मी एवढीच विनंती करेल की हे लोक उभं राहणं अवघड आहे, परंतु यांच्या मागे खंबीर उभं राहून यांना उभं करणं याला प्रायोरिटी दिली पाहिजे. आणि असे सर पाच दिवसात तीन घटना पिंपळगावात झाल्या. एक आमच्या दीपक मोरेंचं पन्नास नाही नाही पाईप सगळं ड्रिपचं साहित्य म्हणजे ते साठ सत्तर लाखाचं नुकसान.
क्रेटचं हां
त्याच्यानंतर आमच्या जॉईंट फार्मिंगचं गवत जळालं आणि हे म्हणजे एकाच आठवड्यात तीन दुर्घटना घडल्या. तर मार्च आहे, अजून एप्रिल मे तरी मग सगळे अग्निशामक बंब, मग चांदवड नगर परिषद, ओझर नगर परिषद, पिंपळगाव नगर परिषद, देवळा, एच एल, नाशिक, दिंडोरी, सगळ्यांनी सगळे बंब जवळजवळ तेरा बंब कार्यरत होते आणि तेरा बंब असल्यामुळे जवळजवळ सहा ते सात तास आग आटोक्यात करण्यात आली. आजही थोडंसं कुठंतरी धगधगतंय, तर निश्चित अग्निशामक इथं यंत्रणा सक्षम आहे, परंतु एकच आहे, शासनाने यांना भरीव मदत करावी. नियम काही काही गोष्टी शेवटी नियमाच्या बाहेर मदत केलीच पाहिजे. नियम म्हणाल तर मग काहीच मिळणार नाही, परंतु आउट ऑफ वे जाऊन एक मानवतेच्या दृष्टिकोनातनं या लोकांना उभं करावं अशी मी खासदार साहेबांना मी विनंती करतो.
ही सर्वात पिंपळगावातली सर्वात मोठी हानी. या व्यावसायिकांविषयी संवेदना व्यक्त करण्यासाठी थेट लोकसभेचं अधिवेशन अर्धवट सोडून संवेदनशील लोकप्रतिनिधी आहेत खासदार भगरे सर या ठिकाणी आले. सर, आपण राज्य शासनाचं या घटनेकडे कसं लक्ष वेधणार आहात?
काल सकाळी ही घटना झाली, आज तिला चोवीस तास होत आहे. आजही आता आपण बघतोय की त्याची किती दगदग, म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे. म्हणजे प्रचंड नुकसान करणारी पिंपळगावातली ही घटना काल पिंपळगावकरांना म्हणजे वाट्याला आली. अतिशय वाईट आहे, कारण शेतीला लागणारी सगळ्या गोष्टी, मग बांबू असेल, पॅलेट असतील किंवा पॅकिंगचं म मटेरियल असेल किंवा भेळभत्ता असेल किंवा या वेगवेगळ्या गोष्टी, प्लास्टिक, रद्दी, पुठ्ठा, या सगळ्या गोष्टींचं प्रचंड नुकसान झालं.
मटेरियल.
म्हणजे कधी न भरून येणारी, कारण ही सगळी मंडळी कुठून तरी व्यवसायामध्ये स्वतःला उभं करत होती आणि उभं करत असताना असं संकट त्यांच्यावरती कोसळणं, जवळजवळ तीन साडेतीन कोटीचं नुकसान झालं. काल मला माहीत मॅसेज मिळाला आणि मी संसदेच्या बाहेर येऊन ताबडतोब, म्हणजे नानांनी मला फोन केले होते, बाकीचे फोन येत होते, मी ताबडतोब कलेक्टर तहसीलदार साहेबांना सांगून पटकन आग कशी आटोक्यात आणता येईल या दृष्टीने, परंतु शेवटी नुकसान झालेलं आहे. मी आताही कलेक्टर साहेबांशी इतक्यात बोललोय की त्यांना सुद्धा विनंती केली की तुम्ही स्वतः बघून घ्या, झालेलं नुकसान हे आता मॅडमनी पंचनामे केले तर त्यांनी सांगितलं की अतिशय जे काय आहे वास्तवाला धरून केलेले आहे. परंतु शासनाने, जसं नानांनी सांगितलं की शासनाने नुसती मदत ही तात्पुरती मलमपट्टी न करता यांचं जे झालेलं नुकसान आहे याच्यावरती जे वास्तव आहे त्या वास्तवानुसार भरपाई जर दिली तरच हे कुटुंब उभे राहू शकतात. आणि मी राज्य शासनाला सुद्धा या निमित्ताने किंवा आज मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, आता उद्या सिंहस्थाची मिटिंग आहे, त्यामध्ये जर आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी मिळाली तर त्याच्यातही नक्कीच हा विषय किंवा मांडण्याचा प्रयत्न करून या झालेल्या नुकसानीला जास्तीत जास्त भरपाई कशी मिळवता येईल या दृष्टीने प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने सांगू शकतो.